सुरू आहे दुसरीकडे ओबीसी मोर्चा देखील आहे ते आता आंदोलन साखळी उपयोग करणार असं देखील त्यांनी घोषणा केलेली आहे त्यामुळे माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे दोघांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवल्यात सगळे प्रश्न दुसरे कोणी सोडवले सांगा कोणी सोडवलेले आहेत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय म्हणजे मी मुख्यमंत्री असताना शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटल्यात बाकी कधी सुटले प्रश्न आणि आम्हीच सोडवणार आहोत आंदोलन महाराष्ट्रातच मराठा आंदोलन नेमकं मुळामध्ये ही जी सगळी आंदोलन होती है थीजा। थीजा त्या लोकांना हे लक्षात आलं की ईडब्ल्यू एस आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे आपल्याकडे कदाचित करे ती ची मानसिकता थी। तयार झाली नाही आणि त्याच्यामुळे काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहेत पण आता आपण तो प्रश्न सोडवलेला आपण आरक्षण दिलेलंच आहे आणि कोर्टात अजूनही ते टिकलेलं आहे आरक्षण का जो मुद्दा हो रहा है आपको न्याय की लड़ाई से ज्यादा ये शक्ति प्रदर्शन ज़्यादा लग रहा है क्योंकि जिन है देखिये तो हमारा बहुत सीधा और साफ कहना है लोकतंत्र में सभी को अपने अपने व्यूज रखने का अधिकार है आंदोलन करने का भी अधिकार है कोई भी आंदोलन जब तक डेमोक्रेटिक है लोकतांत्रिक है हमको उससे कोई शिकवा गिला नहीं है हर लोकतांत्रिक आंदोलन के साथ हम लोग लोकतांत्रिक बर्ताव ही करेंगे और चर्चा के माध्यम से ही प्रश्न छुड़ाने का प्रयास करेंगे लेकिन ये बात भी उतनी सही है कि ये आंदोलनकारी जो जिस प्रकार से आंदोलन कर रहे हैं उसमें मैं ये समझ नहीं पा रहा हूं कि हमने जब ऑलरेडी जो मराठा समाज है उसको आरक्षण दिया है और अब मराठा समाज को ओबीसी में आरक्षण दो ऐसा कहा जाता है ओबीसी में ऑलरेडी तीन सौ जातियां हैं मराठा समाज को तो दस 10% अलग से रिजर्वेशन दिया गया है तो ठीक है फिर भी सबकी बात समझ लेंगे राहुल गांधी ओबीसी मराठा पुन्हा एकदा ओबीसी मध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी असं आहे पहिल्यांदा तर मी सांगतो की आमची पहिल्या दिवशी भूमिका आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपली मतं ठेवण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकतांत्रिक पद्धतीनं जेवढी आंदोलनं होतील त्याला आमची ना नाही त्याला आम्ही सामोरं जाऊ आवश्यक तेवढी चर्चा करू लोकशाहीच्या चौकटीत त्याच्यावर काय जे काही उपाय करता येतील ते उपाय आम्ही करू एवढीच माझी अपेक्षा आहे की कुठलंही आंदोलन हे लोकशाहीच्या चौकटीबाहेर जाऊ नये इथे तर माननीय उच्च न्यायालयाने चौकट आखून दिली आहे त्यामुळे आता याची चौकट ही आमच्याही हातात नाही ती उच्च न्यायालयाच्या हातात आहे उच्च न्यायालयाने त्या संदर्भात काही नियम निकष तयार केले त्या नियम निकषानुसार जर त्या ठिकाणी आंदोलन झालं तर आम्हाला काही अडचण नाही दरभंगा साफ शिकायत मी कहता बहुत साफ मैंने इससे पहले भी कहा था की राहुल गांधी का दिमाग चोरी हो गया है और जब दिमाग चोरी हो जाता है तो इस प्रकार की ऊंची बातें लोग करते हैं अब मुझे बताइए आप राष्ट्रीय नेता कहलाते हो और इतनी ऊंची बात करते हो आपको राष्ट्रीय नेता कहलाने का क्या अधिकार है और मुझे तो ऐसा लगता है कि जब किसी का दिमाग चोरी हो जाता है तो उसको इग्नोर कर देना चाहिए खरं तर ओबीसी मध्ये एवढ्या जाती आहेत मराठ्यांना तुम्ही देखील दहा टक्के दिले असं वारंवार सांगितलं जातं सरकारच्या वतीने दिलं देखील आहे तरी देखील का नेमकं की कुठे आता मला त्याचं उत्तर तर जे मागणी करतात तेच देऊ शकतात आज आपल्याला माहिती आहे की जवळपास साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आहेत आणि आपण बघितलं तर समजा आता मेडिकलच्या ऍडमिशनचं बघितलं तर मेडिकलच्या ऍडमिशनमध्ये ओबीसीचा कट ऑफ एसीबीसीच्या वर आहे आणि एसीबीसी चा कट ऑफ ईडब्ल्यू एस च्या वर आहे त्याच्यामुळे ही जी काही मागणी आहे त्यांनी नेमकं किती भलं होणार आहे याची मला कल्पना नाही आपण जर नीट आकडेवारी बघितली तर मराठा समाजाच्या हिताचं काय आहे हे आपल्या लक्षात येईल मात्र मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचीही पण ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे हा एक गोष्ट निश्चित आहे की जर एससीबीसी असेल किंवा ईडब्ल्यूएस असेल तर राजकीय आरक्षण मिळणार नाही राजकीय आरक्षण हेतू असेल तर वेगळी गोष्ट आहे पण राजकीय आरक्षण हा जर हेतून असेल आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनाची लढाई असेल ऍडमिशन्स मिळाल्या पाहिजेत नोकरी मिळाली पाहिजे तर मला असं वाटतं की मग मागणीचा योग्य प्रकारे विचार किमान काही विचारवंतांनी तरी केला पाहिजे ठाकरे असतील शरद पवार असतील ते देखील या आंदोलनाला तुम्हाला तुम्हाला मला आश्चर्य वाटत की आता हे दिसत आहे हे आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही आता हा प्रश्न विचारता तुम्हाला आता हे दिसत आहे यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे पण ठीक आहे माझं म्हणणं काय आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांचं नुकसान होईल फायदा होणार असताना महाराष्ट्र आदमू का बिहार का कारण त्यांचं सरकार असताना त्यांना आरक्षण टिकवत आलं नाही म्हणूनच बघा माझा मी पुन्हा एकदा सांगतो दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का पंधरा वर्ष डिफंक्ट होतं पंधरा वर्ष कोणाचं राज्य होत तरी ते डिफंक्ट होत ना मी ते उभं केलं आणि आज दीड लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले आज सारथीच्या माध्यमातून आय एस आय पी एस ऑफिसर तयार होत आहेत एमपीएससी चे विद्यार्थी तयार होत आहेत स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी टिकतात सारथी माझ्या काळात मी केलेलं आहे आणि नंतर आम्ही पुन्हा शिंदेसाहेबांच्या सरकारमध्ये हो ते स्ट्रेंडन केलाय शिक्षणाच्या योजना त्या ठिकाणी वसतिगृहाच्या योजना हो वसतीगृह होत नाही तोपर्यंत तो भत्त्याच्या योजना हो सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये हे सांगणारे लोक होते अडीच वर्ष जे सरकार होत त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक जस्ट सिंगल वन निर्णय नाही दाखवू सर सर दाखवून